नमस्कार, मी तुमचा मित्र ShriramKadam. आज आपण नवगण राजुरी या रेल्वे स्टेशनच्या ठिकाणी आज आपण नवगण राजुरी या रेल्वे स्टेशनच्या ग्राउंड लेवलच्या तसेच इमारतीच्या तसेच प्लॅटफॉर्म आणि इतर आजूबाजूच्या होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. हे पाहत आहात माझ्या पाठीमागे हे नवगण राजुरी या रेल्वे स्टेशनचे एंट्री गेट. चला तर मग आपण आता नवगण राजुरी या रेल्वे स्टेशनच्या एंट्री गेटने आतमध्ये प्रवेश करू. चला तर मग आता आपण हे एंट्री गेटने आतमध्ये प्रवेश करणार आहोत. नवगण राजुरी या रेल्वे स्टेशनची इमारत ही पाहू शकतात. तीन मजली इमारतीचं काम झालेलं आहे आणि चौथा मजला वरती गज सोडलेले आहेत. पूर्ण भिंतीचं हे काम झालेलं आहे. या अगोदर आपण पंधरा दिवसांना नवगण राजुरी या रेल्वे स्टेशनचा व्हिडिओ टाकला होता, तेव्हा हे काम एवढं पूर्ण झालेलं नव्हतं, अर्धवट काम होतं. पण आपण पाहू शकतात की आता हे पूर्ण भिंती घेतलेल्या आहेत आणि अजून काही काम नवीन झालेलं आहे ते आज आपण पाहणार आहोत. चला तर मग आतमध्ये नवनवीन काय काम झालेलं आहे ते पाहू. ह्या प्रवाशांना वरती जाण्यासाठी पायऱ्या. आपण वरती चढत आहोत. गेल्या वेळेस आपण आलतो पंधरा दिवसा अगोदर, या ठिकाणी काम झालेलं नव्हतं. या ठिकाणी हँडिकॅप तसेच अपंग व्यक्तींना वरती येण्यासाठी लिफ्ट होणार आहे असे या ठिकाणी आल्याच्या नंतर आपण विचारपूस केल्याच्या नंतर समजले की या ठिकाणी हँडिकॅप व्यक्तींना लिफ्ट होणार आहे. पाहू शकतात कामाचा आढावा, हे नवीन काम झालेलं आहे. या ठिकाणी वरती जाणार आहोत. या ठिकाणी पूर्ण इटा येऊन पडलेल्या आहेत. दुसऱ्या मजल्यावरती काम खूपच वेगाने चालू आहे. ही भिंत क्या बोलते इसको? हो, क्या बोलते इसको?
ब्लॉक.
क्या?
Block block.
Block गट्टू बोलते इसको. आपण दुसऱ्या मजल्यावरती आलेलो आहोत. ही खिडकी एक दोन तीन या खिडक्या दिसत आहेत. या ठिकाणी प्रवाशांना तिकीटसाठी या खिडक्या करण्यात आलेल्या आहेत. तसेच पाहू शकतात या ठिकाणी जाळी आणि गेट, हा गेट पण बसवण्यात आलेला आहे. प्लॅटफॉर्मकडे जात हा दिसतो की प्लॅटफॉर्म आहे. काम अगदी प्रगतीपथावर दिसत आहे.
हा प्लॅटफॉर्मकडे जाणारा गेट पाहू शकतात. आपण तिसऱ्या मजल्यावरती आलेलो आहोत. या ठिकाणी पण काम पूर्ण चालू आहे. हा रोड दिसत आहे नगर रोड. या दिशेला नवगण राजुरी. चला तर मग आता आपण खालती जाऊन प्लॅटफॉर्म पाहणार आहोत. या दिशेला बीड हे रेल्वे स्टेशन दहा किलोमीटर अंतरावरती, तसेच या दिशेला रायमोहा हे रेल्वे स्टेशन बावीस किलोमीटर अंतरावरती. या समोर दिसत आहे या ठिकाणी एक फ्लॅट आणि एक पटरी सध्या उतरण्यात येणार आहे. भविष्यात अजून एखादी पटरी व्हायची शक्यता या रेल्वे स्टेशन ठिकाणी आहे. नवगण राजुरी या रेल्वे स्टेशनच्या आढावा आपण आज घेत आहोत. नवगण राजुरी या ठिकाणी भराव करण्यासाठी टिप्पर मुरुम घेऊन येत असताना ही नवगण राजुरी या रेल्वे स्टेशनची इमारत. या ठिकाणी एक फ्लॅट आणि हा सिमेंटाचा कटाडा पाहता याच्या बाजूला ही रेल्वे पटरी हातरण्यात येणार आहे. एक रेल्वे पटरी सध्या भविष्यात या ठिकाणी अजून एक रेल्वे पटरी व्हायची शक्यता आहे. हे नवगण राजुरी या ठिकाणच्या कामाला अगदी वेगाने चालू काम दिसत आहे. खूप गती आलेली आहे कामाला. लवकरात लवकर या दिशेला रायमोहा हे बावीस किलोमीटर अंतरावरती, तसेच या रेल्वे स्टेशनपासून बीड हे दहा किलोमीटर अंतरावरती, तसेच या ठिकाणाहून नवगण राजुरी या ठिकाणाहून वडवणी रेल्वे स्टेशन बत्तीस किलोमीटर अंतरावरती. तसेच पाहू शकतात या ठिकाणी स्लीपर दिसत आहे, त्याच्या पलीकडे या ठिकाणी खडी येऊन पडलेली आहे. तसेच कामाला अगदी खूप वेगाने गती आलेली दिसत आहे. हा कटाडा पूर्ण करताना मजूर दिसत आहेत. पाहू शकतात आज आपण नवगण राजुरी या ठिकाणच्या रेल्वे स्टेशनच्या कामाचा आढावा घेत आहोत. भराव करताना टिप्पर आणि टुटेन साफ करताना दिसत आहेत. ही इमारत पाहू मग आपण नवगण राजुरी या रेल्वे स्टेशनपासून पाचशे मीटर अंतरावरती असलेला हा अंडरग्राऊंड ब्रिज दो जो नगर बीड या मार्गाला जोडणारा आंतरराष्ट्रीय एकसष्ट हा महामार्ग आहे. आपण ब्रिजच्या वरतून हा क्षण आपल्या व्हिडिओमध्ये कैद करत आहोत. या दिशेला नगर, हा नगर बीड हा एकशे पस्तीस किलोमीटर अंतरावरती असलेला हा महामार्ग. या दिशेला बीड शहर आहे. तसेच आपण पाहू शकतात या दिशेला बीड हे शहर. नगर या मार्गाकडून बीड या शहराकडे वाहन येताना पाहत आहोत. या मार्गावरती ही एस टू टेन काम करताना दिसत आहे. या दिशेला पाचशे मीटर अंतरावरती नवगण राजुरी. तसेच या ठिकाणी आपण काम करताना पाहत आहोत. तसाच भरावा पाहू शकतात. नवगण राजुरी या रेल्वे स्टेशनकडे एक चांगल्या प्रकारे भराव केलेला दिसत आहे. चला तर मग आपण आता अंडर अंडरग्राऊंड ब्रिजची खाल्ली बाजू पाहत आहोत. या दिशेनं नगरकडून वाहनं येण्यासाठी, तसेच या या ब्रिज खालून वाहनं नगर साईडला जाते ना, तसेच या इकडून बीडकडे येताना. हे आहे पाचशे मीटर अंतरावरती नवगण राजुरीपासून अंडरग्राऊंड ब्रिज. हे नगरकडून वाहनं येताना दिसत आहे. तसेच बीड या ठिकाणाहून नवगण राजुरी या ठिकाणी आज आपण या होत असलेल्या पुलाच्या कामाचा आढावा घेणार आहोत. आपण या अगोदर पंधरा दिवस अगोदर या पुलाच्या होत असलेल्या कामाचा आढावा पाहिला होता. त्यावेळेस या पुलाचे काम अर्धवट राहिले आहे. तरी आज आपण पंधरा दिवसानंतर या ठिकाणी आल्यानंतर पाहू शकतात या पुलाचे काम पूर्ण झालेले आहे. ही आहे पुलाची ही खाल्ली बाजू. या ठिकाणी पूर्ण यंत्रणा काम करताना दिसत आहे. निश्चितच सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत या बीड या रेल्वे स्टेशनपर्यंत ट्रायल होईल असे चिन्ह दिसत आहेत. हा कामाचा वेग पाहून निश्चितच जानेवारी महिन्यात या ठिकाणी रेल्वे चालू होईल असं दिसत आहे. हे पहा, या ठिकाणी मजूर काम करताना दिसत आहेत. हा कटाडा पिचिंग केलेली दिसत आहे. हा पूर्ण भरावा केलेला आहे.
हा आहे पूल आणि हा पुलाचा भरावा पूर्ण काम झालेला आहे. ही आहे पुलाची खालची बाजू. चला तर मग वरती बाजू वरची बाजू पाहू पुलाची. हा परा या दिशेला नवगण राजुरी रेल्वे स्टेशन दीड किलोमीटर अंतरावरती, नवगण राजुरी रेल्वे स्टेशनपासून दीड किलोमीटर अंतरावरती असलेला हा पूल पाहू शकतात. या पुलाचे काम अगदी जवळपास ऐंशी टक्के झालेलं आहे. वीस टक्के या हप्त्यामध्ये या पुलाचे काम पूर्ण होईल. या दिशेला या दिशेला रायमोह हे रेल्वे स्टेशन, याला रायमोह हे रेल्वे स्टेशन बावीस किलोमीटर अंतरावरती. हा आहे नवगण राजुरी रेल्वे स्टेशन लगतचा पूल. याचं काम पूर्ण झालेलं आहे. या दिशेला नवगण राजुरी हे गाव दिसत आहे अगदी दोन किलोमीटर अंतरावरती. ही पुलाची दुसरी साईडची बाजू. हा आहे पूल.